नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. चला, संक्रांत संपली, आज किंक्रांत आहे आणि उद्या 16 तारीख आहे, म्हणजे उमेदवारी अर्ज जिल्हा परिषदसाठी, पंचायत समितीसाठी दाखल करण्याच्या प्रक्रियेला खऱ्या अर्थाने सुरुवात होते. आपण सुरुवातीला बोलतोय सावरोली jilhaparishad राष्ट्रवादी या पक्षाच्या विषयी. तर एक चांगली बातमी आहे, एक पॉझिटिव्ह बातमी आहे. सावरोली जिल्हा परिषदसाठी विद्यमान ज्या माजी jilhaparishad सदस्य आहेत पद्माताई पाटील यांचे पती उद्योगपती सुरेश पाटील आणि खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संतोषजी बैलमारे या दोन नावांची चर्चा आहे, इच्छुक आहेत. आणि ह्या दोघांची काल <coughs> संक्रांत असताना काल राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशचे अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे या दोघांनी ह्या साहेबांनी ह्या दोघांना बोलून घेतलं आणि यांच्यासोबत साधारणतः एक तास सव्वा तास चर्चा केली, दोघांची मतं जाणून घेतली, दोघांकडून बऱ्याचशा गोष्टी जाणून घेतल्या साहेबांनी, आता तटकरे साहेबांनी. आणि <clears throat> अशी ती बैठक या दोघांच्या विषयी पार पडलेली आहे आणि खेळीमेळी वातावरणात ही बैठक पार पडलेली आहे. दोघेही पॉझिटिव्ह आहेत, दोघांनीही ही निवडणूक आम्हाला लढायची अशी इच्छा प्रदर्शित केली, व्यक्त केली साहेबांसमोर. आणि आता जो चेंडू आहे तो साहेबांच्या कोर्टामध्ये आहे. बातमी हीच आहे की काल तटकरे साहेबांच्या दालनामध्ये सुरेश पाटील, संतोष बैलमारे यांच्याही अशी ही बैठक पार पडलेली आहे. आणि या बैठकीनंतर कोणाला उमेदवारी मिळणार, बैलमारे की पाटील, पाटील की बैलमारे, ह्या दोघांच्या नावावर आज शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता आहे. कोणत्या क्षणी आज दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत हे अधिकृत नाव कळलं जाईल. कोणामार्फत हे नाव सांगण्यात येत आहे त्याची माहिती जरी नसली तरी आज तटकरे साहेबांचा निरोप खालापूर तालुक्यामध्ये येईल आणि सावरोली जिल्हा परिषदमध्ये उमेदवार कोण असणार, कोण लढणार, जिल्हा परिषदचा उमेदवार कोण असणार, सुरेश पाटील की संतोष बैलमारे, दोघांपैकी एकाच्या नावावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. फक्त आता तो बंद लिफाफा किंवा तो मेसेज किंवा तो फोन कॉल तटकरे साहेबांचा येणं फक्त बाकी राहिलेलं आहे. आज तो फोन कॉल येईल आणि खऱ्या अर्थाने सावरोली जिल्हा परिषदचा तो जो गुंता झाला होता, तो तिढा होता, ठीक आहे, हरकत नाही, तिढे असे होत असतात, पक्ष आहेत राजकीय पक्ष, त्याच्यामुळे होऊ द्या. इच्छुकांची संख्या असलेली कधीही चांगली, तो पक्षाचं जिवंतपणाचं लक्षण आहे. राष्ट्रवादीची अवस्था शिवसेनेसारखी नाही आहे. शिवसेनेमध्ये एकीकडे उमेदवारच नाही, त्यांना आयात करावं लागतं, परंतु राष्ट्रवादी स्वतःचं प्रोडक्ट आहे. राष्ट्रवादी ह्या कंपनीचं स्वतःचं असं प्रोडक्ट आहे आणि दोन्ही दिग्गज नेते आहेत. संतोषजी बैलमारे हे विद्यमान सरपंच आहेत, त्यांचं देखील चांगलं नेटवर्क आहे आणि त्यांनी संघटना देखील चांगली बांधलेली आहे. त्याच्यानंतर सुरेश पाटील हे माजी jilhaparishad सदस्य पद्माताई यांचे पती आहेत आणि वडगाव पंचायत समिती असेल, सावरोली जिल्हा पंचायत समिती असेल, या दोन्ही भागात त्यांचं चांगलं जबरदस्त नेटवर्क आहे, जबरदस्त ताकदवान नेता आहे. पण दोघेही बलाबलीचे नेते आहेत. बघूया तटकरे साहेब कोणाला हिरवा कंदील देतात ते. आज चित्र क्लिअर होऊन जाईल, कारण उद्यापासून अर्ज भरायचा आहे. नेता कसा असावा तो तटकरे साहेबांसारखा असावा, फास्ट, तात्काळ. ठीक आहे, त्यांनी पेंडिंग इतक्या दिवस ठेवलं होतं, कारण मोठे नेते आहेत, राज्याच्या बाजूला त्यांना काम करावं लागतं. परंतु आपला तिढा, ज्या काय बातम्या सगळ्या येत होत्या, सगळे व्हिडिओ आपले असतील, इतरांचे सगळ्यांचे असतील, ते येत होते, त्याची दखल तटकरे साहेबांनी घेतली आणि तो तिढा सोडवलेला आहे सावरोलीचा. आज कोणत्याही क्षणी दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत ह्या नावाचा बंद लिफाफा मेसेज काहीतरी येणार आहे, निरोप येणार आहे. सावरोलीतून कोण लढणार, संतोष बनबरे की सुरेश पाटील, सुरेश पाटील की संतोष बनबरे, या दोघांपैकी एकाच्या नावावर आज शिक्कामोर्तब झालेला आहे. फक्त निरोप येण्याचा बाकी राहिलेला आहे, औपचारिकता होतं बाकी राहिलेला आहे. चला, दोघांनी शब्द दिला तटकरे साहेबांना की कोणाला जरी तिकीट मिळालं तरी आम्ही दोघे एकमेकाच्या हातात हात घालून काम करू. चांगली गोष्ट आहे, अशा कुठलेच मनभेद मतभेद नाही आहेत. अतिशय चांगली पॉझिटिव्ह बातमी राष्ट्रवादीच्या बाबतीत म्हणावी लागेल आणि खरोखर त्यांना दोघांना माझ्या शुभेच्छा आहेत. बघूया कोणाला उमेदवारी मिळते ते. आजच चित्र ते क्लिअर होणार आहे, झाल्यानंतर आपण सांगू तुम्हाला. Okay, thank you.